Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
संविधानानं आपणाला काय दिलं? राजाभाऊ सरवदे. सोलापूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरच्या वतीनं महात्मा ज्योतिराव फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सवानिमित्त महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिटी शैक्षणिक धोरण व त्याची समकालीन प्रस्तुतता या विषयावर राज्यस्तरीय परिसंवादाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर, किशोर बेडकिहाळ, डॉक्टर उमेश बगाडे, प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, डॉक्टर प्रकाश पवार, राजाभाऊ सरवदे, प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे. सूत्रसंचालन तेजस्विनी कांबळे यांनी केली व आभार शेख सर यांनी मानले. त्यासोबत सर्व कर्मचारी उपस्थित होते.
जयंतीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 197व्या जयंतीच्या सर्वप्रथम आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या माध्यमातून आज महात्मा फुले यांच्या 197व्या आणि आंबेडकरांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राच्या माध्यमातून आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामासर, या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय किशोर बेडगेहाळ सर, ज्यांच्या माध्यमातून
सागर
या कार्यक्रमाचे या ठिकाणी नियोजन केलं
सागर
ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर गौतम कांबळे, प्रभारी कुलसचिव लकडे सर, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व विद्यापीठातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी मित्र, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर सोलापूर जिल्ह्यासाठी एकमेव असणारे हे विद्यापीठ आणि या विद्यापीठामध्ये इतर विद्यापीठाप्रमाणे राष्ट्रपुरुषांनी केलेल्या कामाची माहिती किंवा त्यांची विचारधारा विद्यार्थ्यांना अवगत व्हावी यासाठी राज्यातील 18 विद्यापीठामध्ये हे अध्यासन केंद्र चालू होतं. परंतु सोलापूर जिल्ह्यासाठी एकमेव असणाऱ्या या विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र छत्रपती संभाजीराजे अध्यासन केंद्र, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे अध्यासन केंद्र या केंद्राची निर्मिती व्हावी, अध्यासन केंद्र सुरू व्हावं यासाठी 2017 पासून अधिसभा सदस्य म्हणून आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आणि जवळजवळ शासनाने परिपत्रक काढलं की आता अध्यासन केंद्राला आम्ही मान्यता देणार नाही किंवा अनुदान देणार नाही. परंतु शासनाचा आदेश निघाला सप्टेंबर 23ला, हे त्याच्या अगोदरचे अध्यासन केंद्र होते आणि हे अध्यासन केंद्राच्या माध्यमातून हे सुरू करणं अत्यंत गरजेचं होतं. एक जरी विद्यापीठ एका जिल्ह्यासाठी जरी असलं तर या अध्यासन केंद्राच्या माध्यमातून थोर पुरुषाचे, राष्ट्रपुरुषांची विचारधारा, त्यांनी केलेले सामाजिक कार्य, राष्ट्रासाठी केलेलं त्यांचं योगदान हे तरुण पिढीला अवगत व्हावं, माहिती व्हावं आणि त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी हा त्यामागचा उद्देश. 2022ला आम्ही प्रयत्न करून अधिसभा सदस्यामध्ये ह्याला मान्यता घेतली, विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेने मान्यता दिली आणि शासनाकडे प्रस्ताव गेल्यानंतर हा प्रस्ताव शासनाकडेच पडला. त्यानंतर शासनाने डायरेक्ट महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र आणि ज्यांच्या नावानं आपलं विद्यापीठ चालतं ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या दोन अध्यासन केंद्राला शासनाने मान्यता दिली. त्या पद्धतीचं प्रत्येक म्हणजे महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्राला 3 कोटी आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अध्यासन केंद्राला 3 कोटी अशा पद्धतीचा निधी महाराष्ट्र शासनानं दिला. परंतु ह्या राहिलेल्या 3 अध्यासन केंद्राला शासनाने निधी दिला. विद्यापीठाच्या अंदाजपत्रकामध्ये, अधिसभेच्या अंदाजपत्रकामध्ये हा विषय आम्ही मांडला आणि त्या ठिकाणी या अध्यासन केंद्राला प्रत्येकी 5 लाख प्रमाणे या ठिकाणी वर्षाचं नियोजन आम्ही केलं. त्याला अधिसभेच्या सर्व सदस्यांनी मान्यता दिली, व्यवस्थापन परिषदेच्या सर्व सदस्यांनी मान्यता दिली आणि त्यानुसार हे 3 अध्यासन केंद्र.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.